नमस्कार मंडळी, दीपा किचनमध्ये स्वागत आहे तुमच्या सर्वांचं. आज आपण बनवणार आहे मटरची भाजी. चला तर न उशीर करता आपण रेसिपीसाठी सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण तवा घेतलेला आहे. तवा गरम झाल्यानंतर त्याच्यात तेल टाकायचे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यात कांदा टाकायचे. कांदा लांब लांब कापून घेतलेला आहे मी. मस्तपैकी छानपैकी आपल्याला कांदा तेलात तळसून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला जास्त ही करायचं नाहीये, हलकासा ब्राऊन तळून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यात थोडंसं कोथिंबीर आणि टमाटे टाकायचे. तर त्यानंतर पाच सहा लसूण टाकायचे. लसूण टाकून पण आपल्याला चांगलं तळसून घ्यायचंय. मसाला आपला तळसून झालेला आहे. अशा प्रकारे मसाला तळसून घ्यायचा आहे मस्त तेलात. जास्त ब्राऊन करायची गरज नाही, हलकासा ब्राऊन करून घ्यायचा आहे आपल्याला. मसाला आपल्याला मिक्सरच्या भांड्यातनं काढून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून मिक्सरमधनं बारीक काढून घ्यायचे. ह्या पद्धतीत बारीक काढून घ्यायचा आहे मसाला आपल्याला. जास्त पण जाड नाही, एकदम बारीक पण नाही, मीडियम साईजमध्ये आपल्याला बारीक काढून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यातनं. त्यानंतर कुकर घ्यायचं आहे. कुकर गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. कुकरमध्ये तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की जिरा टाकायचं आहे. त्यानंतर जी मसाला आपण मिक्सरच्या भांड्यातनं काढून घेतलं होतं ती टाकायचं आहे.
त्यानंतर मिरची पावडर, चवीनुसार मीठ, हळद, आंबाडी, त्यानंतर मॅगी मसाला, त्यानंतर मिक्स करून घ्यायचे. पाणी टाकायचे थोडंसं. पाणी टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर मटर टाकायचे. कुकरचे झाकण लावून घ्यायचे. कुकरचं झाकण लावून आपल्याला एक शिट्टी होऊ द्यायची. अशा प्रकारे आपली भाजी तयार आहे. आपली भाजी तयार आहे. भाजी आवडली असेल तर शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम मी जो व्हिडिओ टाकेल तो तुमच्यापर्यंत पोचू शकेल. धन्यवाद.